नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीची वय साठ वर्ष होणार, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला करा. आज चॅनल अपडेट सविस्तरपणे समजून सुरू करूया. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा विचार करून महाराष्ट्र राज्य सरकार आपल्या रोजगार धोरणात महत्त्वपूर्ण बदल करण्याचा विचार करत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघाच्या प्रतिनिधीची भेट घेऊन सेवानिवृत्तीच्या वयात वाढविण्यासह विविध मागणीबाबत चर्चा केल्याने ही घटना घडली आहे. हा लेख या संभाव्य धोरणातील बदल आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी त्यांचे परिणाम याबद्दल तपशिलावर माहिती देतो. निवृत्तीच्या वयात प्रस्तावित बदल. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचारी निवृत्तीचे वय अठ्ठावन्न साठ वर्ष करण्याबाबत राज्य सरकार गांभीर्याने विचार करत असल्याची ग्वाही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हा प्रस्ताव केंद्र सरकार आणि भारतातील इतर पंचवीस राज्याच्या पद्धतीशी सुसंगत आहे, जेथे सेवानिवृत्तीचे वय आधी साठ वर्ष निर्धारित केले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत कार्यवाही करण्यास प्राधान्य दिले जाईल, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. हे पाऊल अंमलात आणल्यास निवृत्ती वयाच्या धोरणाच्या बाबतीत महाराष्ट्र भारतातील बहुसंख्य राज्य आणि केंद्र सरकारच्या बरोबरीने येईल. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघासोबत बैठक. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शासकीय निवासस्थानावर भेट घेतली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव भूषण गगराणीही उपस्थित होते. या बैठकीत महासंघाने विविध मागण्या मांडल्या आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. निवृत्तीचे वय वाढवणे आणि जुनी पेन्शन योजना लागू करण्यासह राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे लाभ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसह संरेखित करण्यावर प्राथमिक लक्ष केंद्रित करण्यात आले. जुनी पेन्शन योजनेवर चर्चा. बैठकीतील चर्चा आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करणे. फेडरेशनने जुनी पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीची तपासणी करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीसमोर आपली बाजू मांडण्यासाठी आणखी वेळ देण्याची विनंती केली. ही विनंती राज्य सरकारने कर्मचारी पेन्शन समन्वय महत्त्व अधोरेखित करते आणि निर्णय प्रक्रियेत त्यांची दृष्टिकोनाचा पूर्णपणे विचार करण्याची त्यांची इच्छा. राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक आणि मुख्य सल्लागार जी डी कोलती यांनी बैठकीच्या निकालाबद्दल माहिती दिली. सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याच्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिल्याचे नमूद केले. महासंघाने आपली बाजू रीतसर मुख्यमंत्र्यांकडे सादर केल्याचे कोलते यांनी आवर्जून सांगितले. त्यांनी असेही नमूद केले की त्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवून चालू महिन्याच्या आत लागू करण्याची विनंती केली आहे. कोलते यांच्या तुलनेत एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला की भारतातील पंचवीस राज्यांनी केंद्र सरकारच्या मॉडेलचे अनुकरण करून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आधीच निर्धारित केले आहे. या उलट महाराष्ट्रात सध्या आपल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती वय साठ वर्ष करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.